पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. Share बाजारात परताव्याचे आमिष दाखवून तीन कोटींची फसवणूक, पाच जणांवर पोलिसात गुन्हा दाखल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा चार टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवत दोन कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार दोनशे बारा रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी वाळवा तालुक्यातील पंधरा जणांची फसवणूक केल्याप्रकरणी बनेवाडी व नेर्ले येथील पाच जणांवर फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जितेंद्र महादेव यादव, दीपाली जितेंद्र यादव, योगेंद्र महादेव यादव, सर्व राहणार बनेवाडी, तालुका वाळवा. प्रकाश साहेबराव पाटील, नंदा प्रकाश पाटील, राहणार नेर्ले, तालुका वाळवा यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत माहिती अशी की नेर्ले येथे दिनांक आठ एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी पिलाबाई पाटील व त्यांचा मुलगा बंडू पाटील घरी असताना आमच्या गावातील प्रकाश पाटील त्यांच्यासोबत एक जण अनोळखी असे दोघेजण घरी आले. प्रकाश पाटील यांनी त्याच्यासोबत आलेल्या इसमाची ओळख जितेंद्र महादेव यादव, राहणार बनेवाडी, तालुका वाळवा अशी सांगितली. जितेंद्र यादव यांची वैष्णवी एंटरप्राइजेस ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारी फर्म आहे. त्या फर्ममध्ये पैसे गुंतवल्यास चार टक्के नफा मिळेल, तसेच गुंतवलेल्या मुद्दलची रक्कम एका वर्षानंतर परत केली जाईल. व्यवहाराची खात्री म्हणून सिक्युरिटीसाठी वैष्णवी एंटरप्राइजेस फर्मचे चेक दिले जातील असं सांगितलं. आठ एप्रिल दोन हजार एकोणीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यानच्या काळात पाच जणांनी संगनमत करून फिर्यादी व इतर चौदा जणांचा विश्वास संपादन केला. त्यांच्याकडून वेळोवेळी वैष्णवी एंटरप्राइजेस फर्मच्या मार्फत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा चार टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवले. वैष्णवी एंटरप्राइजेस फर्मला मोठ्या रकमा ट्रान्सफर करून घेऊन त्याचा दरमहा परतावा व मुद्दल रक्कम परत न करता एकूण दोन कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार दोनशे बारा रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबतची फिर्याद पिलाबाई सीताराम पाटील यांनी दिली आहे.